नमस्कार, मी निलिमा तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते. तर माझ्या व्लॉगमधून कधी कधी मी नवीन गोष्टी ज्या एक्सप्लोअर करते त्या शेअर करत असते. तर इथे आहे मुलुंड वेस्टला. मुलुंड वेस्टला शाखा जी आहे शिवसेना शाखा, त्याच्यासमोरच एक जलाराम कॉम्प्लेक्स आहे. त्या कॉम्प्लेक्समध्ये कटलेरी ज्वेलरी खूप छान मिळते आणि ठाणा मार्केटच्या इथे बघितलं तर ज्वेलरीजचे खूप कमी दुकान आहेत. तर आणि इथे बघितल्यानंतर मी एकदा इथे व्हिजिट केलं होतं, त्यामुळे मग हे लोकेशन शेअर करायचं होतं. तर इथे ज्वेलरीज बऱ्यापैकी थोड्याशा कॉस्टली आहेत, पण क्वालिटी आणि डिझाईनच्या हिशोबाने हे चांगलं आहे. आणि इथे आता लग्नसराई वगैरे चालू झालेली आहे, त्यामुळे इथे ज्वेलरीजचं खूप चांगलं कलेक्शन इथे अवेलेबल आहे. असे खूप कमी मार्केट अवेलेबल असतात आणि आपण बघितलं तर खूप कमी मार्केटमध्ये डिझाईन्स पण वेगवेगळे अवेलेबल नसतात. आणि इथे बघितलं तर हे जे काम आहे त्यांचं खूप बारीक काम आहे आणि असे खूप सारे शॉप आहेत आतमध्ये. तुम्हाला आल्यानंतर इथे कळेलच, एक दोन अशा लाईनमध्ये खूप शॉप आहेत, त्यामुळे इथे व्हरायटी वगैरे खूप चांगली बघायला मिळते. तर असा नेकलेस मला बघायचा होता, त्यामुळे मग मी इथे बघण्यासाठी आले होते. आणि प्रायसिंग वगैरे बघितलं तर थोडंसं कॉस्टली आहे, पण त्याचं वर्क वगैरे खूप चांगलं आहे. तर तुम्हाला अशा ज्वेलरीज जर घ्यायची असेल तर या मुलुंडच्या ज्या कॉम्प्लेक्समध्ये खूप चांगली व्हरायटी. इथे खूप सारे शॉप्स आहेत, त्यामुळे ते एक दोनपेक्षा जास्त शॉप्स.
ये वाला भी है, ये चार बैंगल्स नीचे तो ये भी अच्छा सूट करेगा.
इसका क्या प्राइस है ये दो वाला?
ये 680 रुपये का है, 650 का है.
650 में चार?
चार.
त्यानंतर आणखीन एक एक्झिबिशन भरलं आहे ठाण्याला गावदेवी च्या इथे 19 तारखे का काहीतरी 19 तारखेपर्यंत अवेलेबल आहे. तर इथे बुक्स वगैरे ते पण वजनावरती वगैरे अवेलेबल होते. आणि या एक्झिबिशनमध्ये खूप सारे शॉप्स आहेत. मागच्या एका ब्लॉगमध्ये पण तुम्ही बघितलं असेल, जुना ब्लॉग आहे तर याच्यामध्ये. आणि इथे खूप सारे स्टॉल्स वगैरे पण आहेत, व्हरायटीज आहेत. आणि इथे समोर क्लिप आहे, ते याच्यामध्ये मी परफ्यूम वगैरेच्या स्टॉलमध्ये गेले होते, तर त्याचं.
हे अत्तर आहे, छोटी साईज परफ्यूमची ही आहे.
अत्तरमध्ये
चाऊस व्हॅनिला फ्रेग्रन्स हे टेस्टर आहेत, ट्राय करा. मोगरा, केवडा, चंदन आहे, रातराणी.
तुझं कुठलं आहे?
केपलर, युरोपा आणि सेडना हे तीन ट्राय कर.
त्याची काय प्राइस आहे शॉपिंगची?
प्लेन तिखट दोन्ही पण आहे. नाशिक चिवडा आहे, चकली आहे, भाकरवडी आहे, कुंदा आहे.
हे अजून छोटं करायचं.
तर अशा वेगवेगळ्या एक्झिबिशनला गेल्यानंतरच अशा वस्तू बघायला मिळतात आणि खूप नवीन नवीन वस्तू ज्या आहेत ते स्टॉल वगैरे अवेलेबल असतात. तर इथे बघताय तर 19 तारखेपर्यंत साधारण आहे एक्झिबिशन. तर कधी ठाण्याला गेलं तर नक्की भेट द्या. तर मग मकर संक्रांतीला भाकरी बनवायची होती. तर नेहमी पहिल्यांदा मी हाताने वगैरे जेव्हा भाकरी बनवायचे तर मध्ये ती जाड राहायची, बाजूने पातळ राहायचे. तर बरेच वेळा प्रयत्न करून पण ती पातळ यायची नाही. त्यामुळे मग मी असे चपाती जशी आपण लाटतो तसं लाटण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर मग भाकरी शेकायला यायला लागली मला. पहिल्यांदा खूप जास्त मध्ये कडक जाड राहायची आणि त्यानंतर बाजूने पातळ, पण लाटून व्यवस्थित येते आणि रेग्युलर भाकरी जी असते तशीच चव लागते. त्यामुळे मग मी बरेच वेळा भाकरी बनवताना असं वापरते, म्हणजे लाटण्याचं वगैरे, त्यामुळे इझी. त्यानंतर मला तिळगुळ बनवायचे होते. तर पहिल्यांदा तीळ आणलेले ते थोडेसे खरपूस भाजून घेतले आणि ही साधारण दुसरी वेळ असेल मी तिळगुळ बनवते. आणि पहिल्यांदा मला बनवायला यायचे नाही तिळगुळ, कारण की चिक्कीचा गुळ घ्यायचा वगैरे असं काहीतरी असतं त्याच्यामध्ये, प्रमाण वगैरे कमी जास्त झालं तर मग बिघडतात, कधी कडक होतात आणि कधी खूप जास्त नरम होतात, असं पण होतं. एका साईडला मी तीळ तापत ठेवलेलं, म्हणजे गॅस कमी ह्याच्यावरती, आणि त्यानंतर मग इथे तूप टाकलं 2 चमचे आणि त्याच्यामध्ये मग जे किसलेला गूळ आहे, साधारण मी तिळगुळासाठी जो गूळ वापरतात तोच मागितला होता त्यांनी दुकानदाराकडून आणि त्यांनी तसंच दिलेलं आहे. आणि थोडंसं कट करून मग ते आता तूप गरम झाल्यानंतर याच्यामध्ये गूळ मेल्ट करून घेणार आहे. आणि मेल्ट करून झाल्यानंतर मग जे आहे ते तीळ थंड करत ठेवलेले आहेत ते घेणार आहे याच्यामध्ये. आणि त्यानंतर मग बघूया आता मला कसं जमतं ते, कारण की मी मध्ये वगैरे ट्राय केलं होतं एकदा, पण कडक झाले होते. यावेळेस बघू आता कसे होतात ते. तर इकडे थोडंसं गूळ वगैरे किसून आधी ठेवलं होतं, तर ते किसून झाल्यानंतर मग तव्यावरती ॲड केलं, थोडंसं तूप ॲड केलं जास्त, त्यामुळे खमंग असा सुगंध येतो. आणि थोड्या वेळाने मी त्याच्यामध्ये गूळ ॲड करून झाल्यानंतर मग साधारण मी बऱ्याच व्लॉगमध्ये किंवा शॉर्ट्समध्ये बघितलं होतं की जर तिळगुळ कडक हवे असतील तर गुळाचा पाक जो आहे तो साधारण घट्ट घेतात, म्हणजे जास्त वितळून वगैरे घेतात. आणि जर मऊ पाहिजे असेल तर ते त्याच्यामध्ये जेव्हा ते उकळ वगैरे येते गुळाचा पाक बनवल्यानंतर, तर उकळ आल्यानंतर लगेचच त्याच्यामध्ये तिळगुळ वगैरे ॲड करतात असं आहे. तर साधारण तसं पातळ वगैरे बनेपर्यंत खूप वेळ लागतो. आणि तसं म्हणजे पाण्यामध्ये टाकल्यानंतर ती टेस्ट करतात की ते एकत्र गूळ वगैरे एकत्र आल्यानंतर मग ते हातावरती बोटावरती स्मॅश करून बघतात आणि स्मॅश करून झाल्यानंतर पसरत नसेल, त्याचा गोळा तयार होत असेल तर ते पाक व्यवस्थित झाला आहे असं समजतात. तर इथे मी पाक करायला ठेवलं एका साईडला आणि त्यानंतर मग तीळ पाक व्यवस्थित झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये तीळ ॲड. त्यानंतर पाण्यामध्ये मी ते गुळाचा पाक जो आहे तो असा गोल करून बघितला तर तो व्यवस्थित गोल होत होता. त्यामुळे मग त्या जो पाक आहे त्याच्यामध्ये मी तीळ ॲड केले आणि पाक बनवत असताना त्याच्यामध्ये 2 चमचे पाणी ॲड केलं होतं. त्यामुळे असं म्हणतात की जे आहे आपण तिळगुळ बनवल्यानंतर ते कडक होत नाहीत. तर मी असं मिक्स करून घेतलं आणि साधारण कडक करून घेतलं आणि त्यानंतर मग तिळगुळ बनव. तर अशानंतर असे तिळगुळ बनवून रेडी झालेले आहेत. तिळगुळ बनवून झाल्यानंतर मग मी थोडंसं हाताने दाबून पण बघितलं होतं, त्यामुळे ते व्यवस्थित कडक न होता मीडियम असे झाले. तर संक्रांतीला ऑफिसला असे सगळे छान रेडी होऊन गेले होते आणि ट्रॅव्हल जी करतो आम्ही, आमचा ग्रुप आहे, तर त्याच्यामध्ये सगळ्यांनी असं छान ते रेडी होऊन आल्या. मेरा पैक करके देना. और चाय का ट्रे चाहिए था, वो गोल वाला.
फिर
वो कितना से क्या बोला, कितने का बोला वो, कितने का बोला?
तो वो कौन सा वो 350, 350 का ही बोला मैडम मैंने.
हाँ.
वो चाहो वो ले लो, स्टोन ग्लेज वाला.
नाही, कोंबडी नाही. वरी गेल्यावर.
पप्पा कोण?
चहाचे नको, चहाचे.
एक एक्स्ट्रा बल्ब देंगे उसके साथ?
एक्स्ट्रा बल्ब ले जाइए, 50 रुपये का आएगा।
<laughs>
मैडम तो अलग ही है, आप यकीन माना।
अभी इतने से क्या?
मैडम हम लेके आते हैं ना बल्ब वगैरह, हमें एक्स्ट्रा तो लाते भी नहीं वैसे, हम अपने पीसों के नहीं लेके आते हैं।
यहाँ पे ऑयल डाला हुआ है ना, तो ऑयल डिफ्यूज़र और ये कपूर डिफ्यूज़र ऐसा हो जाएगा.
जी।
ये भी अच्छा है लेकिन इसका प्राइस ज़्यादा है, तो 400 में.
कौन सा बड़ा वाला ना, बड़ा ले जाइए।
हाँ, ये बताइए इसका प्राइस इतना ज़्यादा क्यों है? मतलब ऐसे ये मिट्टी कुछ अलग बनाया पत्थर में.
किसका? नहीं, मिट्टी तो ये सब मैडम सेरेमिक ही है, मगर काम की बात होती है.
अच्छा, मतलब पॉलिशिंग वगैरह इसके हिसाब से.
हाँ, फिनिशिंग भी है.
वो भी ऑन करके दिखाएंगे. ठीक है, ये ना.
इसका सब साडे कितना?
ये 750 रुपीज़ का है, ये 950 का है.
800. हां.
ये दोनों 850 रुपीज़ के हैं कोई.
अच्छा, 19 तारखेपर्यंत आहे ना तुम्ही?
ये 650
19 तक, 19पर्यंत आहे ना आप तुम्ही? हे मस्तच आहे. त्यानंतर मी एक नवीन रेसिपी बनवली आहे, तर ते इथे दाखवते. तर इथे मी जो आहे तो विदाऊट शुगर वापरून पायनॅपल शिरा बनवणार आहे. तर तो कसा विदाऊट शुगर आणि पायनॅपलचा शिरा, डाएट शिरा असं पण म्हणतो आपण, तर ते कसं बनवणार आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये क्लिप शेअर करणार आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली तर तुम्ही नक्की करून बघा. तर तूप घेतलं, त्याच्यामध्ये रवा हे करायला ठेवलं आहे. साधारण आपण जेव्हा शिरा बनवतो तेव्हा रवा चांगला खरपूस भाजून घेतो, तसंच मी आता रवा खरपूस भाजून घेणार आहे पहिले आणि त्यानंतर मग पुढचे जे आहे स्टेप्स मी शेअर करणार आहे. तर हा डाएट शिरा नक्की करून बघा, खूप छान आहे. आणि हे बाऊल जे आणलेले आहेत ते पण खूप सुंदर वाटत आहेत आणि मला चांगले मिळाले आणि कलर पण त्याचा खूप फ्रेश वगैरे असा आहे. त्यामुळे मी हे कडेला असे आणून धुवून पुसून ठेवलेले आहेत सुकत आणि त्यानंतर मग आज वापरू आपण ते असं बघूया. तर इथे मी बनवते शिरा, डाएट शिरा, त्याची रेसिपी आहे. एक्झिबिशनमधून मी एक गोष्ट आणलेली आहे, ते दाखवते. असा एक लॅम्प आहे आणि त्याच्यामध्ये हे ऑइल इथे जे आहे ऑइल मी टाकलेलं आहे आणि त्याचा सुगंध येतो, म्हणजे ते ते तळ असतं त्याचं, ते तापतं आणि त्यानंतर मग त्याचा सुगंध येतो. ही एक छान गोष्ट मला मिळालेली आहे. तर याच्यामध्ये आपण कापूर पण ठेवू शकतो आणि ऑइल पण, कुठल्याही आपला फ्लेवर जे असेल ते. तर हे छान भेटलेलं आहे. ते एक्झिबिशन जे आहे ते 19 तारखेपर्यंत आहे, ठाणे वेस्टला गावदेवी मैदान जे आहे त्याच्याकडे तिथेच आहे भरलेलं. तर अशा युनिक वस्तू तिथे खूप जास्त आहेत आणि कप सेट वगैरे ते पण आहेत. खूप छान वाटतं. आता बंद करते मी. तर आता येताना मी जे एक्झिबिशनमधून आणलेलं आहे ते बाऊल आणि तुम्हाला दाखवलेलं आहे गोष्टी मिळालेल्या आहेत. आता मी इथे बनवणार आहे पायनॅपल. तर इथे शिरा खरपूस भाजून घेतला आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मी साखर वगैरे न ॲड करता आपण शिऱ्यामध्ये बाकी ड्रायफ्रूट्स आणि त्यानंतर आपली पावडर जी आहे सुगंधासाठी वापरतो ती पावडर आणि त्यानंतर मग पायनॅपल जे आहे ते ज्यूस थोडंसं बनवून पाणी न टाकता किंवा थोडंसं पाणी टाकलं तरी चालतं. तर मी हे तापत ठेवलेलं आहे पाणी त्या ज्यूसमध्ये ॲड करून, कारण की थोडंसं घट्ट व्हायला पाहिजे म्हणून. आणि त्याच्यामध्ये तापवल्यानंतर त्याच्यामधले जे क्रिस्टल्स वगैरे सारखं लागतं घशामध्ये ते कमी होतं असं म्हणतात. त्यामुळे मी ते तापून घेणार आहे. तापून घेऊन झाल्यानंतर याच्यामध्ये जे आहे रव्यामध्ये, भाजलेल्या रव्यामध्ये ॲड करणार आहे. तर अशा प्रकारे आपण रेग्युलर जसं वाफवून शिरा बनवतो तसंच बनवायचं आहे, फक्त साखरेच्या ऐवजी त्याच्यामध्ये पायनॅपलचं जे आहे ज्यूस त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि साधारण गोड बऱ्यापैकी गोड होतं, पण आपल्याला जास्त गोड वगैरे हवा असेल तर त्याच्यामध्ये आपण मध वगैरे पण ॲड करू शकतो. त्यानंतर इथे मी ज्यूस आहे ते ॲड केलं आणि आपण रेग्युलर जसा शिरा बनवतो तसाच वाफवून बनवला तरी तो व्यवस्थित होतो. आणि या शिऱ्यामध्ये फक्त आपण दूध ॲड करणार नाही, कारण की दूध फाटतं, त्यामुळे जे आहे ते इथे मी फक्त ज्यूस ॲड केलेला आहे. आणि साधारण असं 2-3 वेळा ढवळून झाल्यानंतर व्यवस्थित घट्ट होतो. आपण जसा शिरा रेग्युलर बनवतो तसंच त्याच प्रमाणामध्ये 1 वाटी शिरा आणि 1 वाटी ज्यूस असं मी समप्रमाणात घेतलं आहे. किंवा आपल्याला थोडंसं कन्सिस्टन्सी
थोडंसं घट्ट होत आला तर त्याला वाफेवर ठेवणे का?
थोडंसं मॉइश्चर पाहिजे असेल तर कमी जास्त ज्यूस वगैरे टाकू शकतो, कमी जास्त करू शकतो. तर इथे मी वाफायला ठेवलेलं आहे आणि त्यानंतर मग ज्यूस आपलं छान बाउलमध्ये आता मी शिरा घेतला आहे आणि खरंच खूप छान झाला आहे. तुम्ही पण ट्राय करून बघा. म्हणजे शुगर फ्री हवा असेल तर हा उत्तम पर्याय आहे. आणि त्याच्यामध्ये थोडीशी साखर कमी वाटत होती म्हणून मग मी मध ॲड केलं, तर असं हे शुगर फ्री हे छान झालेलं आहे. आणि माझं बाउल जो आहे तो पण त्याचं पण उद्घाटन झालेलं आहे. तर खूप छान दिसतं आणि टेस्टला पण चांगलं लागतं आहे. हॅलो, नमस्कार सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही जाणार आहोत आमच्या इथे, तर दरवर्षीप्रमाणे कल्याण ईस्टला जे कोकण महोत्सव भरतं ते बघायला जाणार आहोत. तर आम्ही काय काय मजा करणार ते सगळं तुम्हाला शेअर करणार आहे या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा जो कोकण महोत्सव आहे ते साधारणतः 8 ते 10 दिवस असतं. तर आता आम्ही पहिल्याच दिवशी जाणार आहोत, त्यामुळे जास्त गर्दी नाही भेटणार आहे. तर तिथे गेल्यानंतर कोणते कोणते स्टॉल आहेत आणि काय काय प्रोग्राम वगैरे आहेत ते बघायला मिळेल आपल्याला. तर दरवर्षी जातो, मागच्या एका ब्लॉगमध्ये पण तुम्हाला दिसलं असेल की आम्ही गेलो होतो आणि आता पण चाललेलो आहोत. तर माझी तयारी झाली आहे, पार्थ पण रेडी आहे आणि आता आपण कल्याण महोत्सवला जाणार आहोत आणि काय काय मजा करणार आहोत. म्हणजे तिथे खूप छोटे छोटे स्टॉल असतात, म्हणजे कोकणी वस्तू ज्या आहेत त्या लोणचे पापडीपासून जे काही बनवतो आपल्याकडे कोकणामध्ये मिळतात त्या सहजरित्या उपलब्ध होतात. आणि देखावे वगैरे हे पण खूप बघण्यासारखं असतं. तर दरवर्षी पण आम्ही जातो, यावर्षी पण निघालेलो आहोत. तर रेडी आहे तुम्ही? चला का. तर मी तयार आहे, पार पण तयार आहे. तर आम्ही चाललेलो आहोत 5 मिनिटामध्ये आणि जाऊन येतोय. हे महोत्सव आहे जे 8 दिवस साधारणतः असतं, 8 ते 15 दिवस. तर आजचा पहिला दिवस आहे, त्यामुळे जास्त गर्दी नसणार आहे. तर जाऊन बघूया की तिकडे काय काय मजा करायला मिळणार आहे ते. कोकण उत्कर्ष प्रतिष्ठान हा एंट्रन्स पण खूप छान केला आहे.
हा देखावा मस्त केलाय ना, हा मंदिराचा देखावा एवढं डिटेलिंग केलंय, खूप सुंदर वाटतंय. हा तुझे झाल्या पोच देऊन. हे जे आहे ते कशाचं तरी आहे, पण खूप छान वाटतंय. ए इकडे जायचंय पार्थ. असा हा एंट्रन्स आहे, खूप छान. शंकर बाप्पांची थीम आहे. मंदिराचा देखावा दरवर्षीप्रमाणे इथे एक मंदिराचा देखावा बनवतात. तर याच्यामध्ये पूर्ण मंदिर दाखवलंय, नारद मुनी दाखवलंय, कार्तिकेय दाखवलंय, शंकर पार्वती, गणपती बाप्पा. आता मंदिराचा एरिया छान वाटतंय. तर महोत्सवामध्ये सेंटरला एंट्री केल्यानंतर लगेचच एक मंदिराचा देखावा बनवलेला जातो दरवर्षी. मागच्या वर्षी पण होतं आणि यावर्षी त्याने शंकर बाप्पाचं जे आहे ते मंदिर बनवलं होतं. तर बघता तर तुम्ही इंटेरियर या डिटेलिंग वगैरे खूप सुंदर आहे आणि एकदम असं वाटतं की जे आहे ते खरंच जे मंदिर आहे की काय असं वाटतं. तर इथे आतमध्ये शिवलिंग वगैरे आहे आणि तिच्या बाजूला गाभारा टाईपमध्ये असं बनवलेलं आहे. जर प्रत्यक्षात बघितल्यानंतर मंदिर जसं असेल असं वाटतं तसंच असं इथे जाणवतं आहे आणि खूप सुंदर वाटतं आहे इथे. आणि जे आहे पूजा वगैरे झालेली आहे आणि या उद्घाटनाचा आजचा पहिलाच दिवस आहे, त्यामुळे गर्दी खूप कमी आहे. आणि बघताय तर इथे शिवलिंग वगैरे खूप छानपैकी पूजा वगैरे मांडलेली आणि खूप सुंदर दिसत. आणि कोकण महोत्सवामध्ये प्रत्येक दिवशी जे आहे ते कला वगैरे सादर केली जाते. तर आज वेगवेगळ्या शाळांमधून मुलं येणार होते आणि प्रत्येक शाळांमधून ग्रुप वगैरे डान्स होते इथे. आणि ते बघताय तर
मी कोकणी नाहीये, पण एक कौल असतो, जो फुल पडलं की देवाला पावलं वगैरे असं सर्व असतं.
नीट पकड.
मित्रांनो, हा जेव्हा परफॉर्मन्स सुरू झाला, यांना बक्षीस भेटणार आहे की नाही भेटणार आहे मला माहीत नाही, पण.
डायनासोर रबर आहे हे बघू.
हे डायस आहे,
डाईस क्यूब आहे का? अच्छा.
पहिले
नाही, हे पण छान आहे. कंपास.
कंपास
तर यात्रेमध्ये साधारण किती स्टॉल वगैरे अवेलेबल असतात आणि त्याच्यामध्ये खूप जास्त व्हरायटी वगैरे बघायला मिळते. तसंच हे कोकण महोत्सवामध्ये पण खूप स्टॉल होते आणि आम्हाला तसे जे आहे ते वॉच वगैरे घ्यायचे होते दोन. तर इथे बघितलं तर असे वेगवेगळ्या वस्तू अशाच ठिकाणी बघायला मिळतात. तर इथे मी आहे ते दोन वेगवेगळ्या प्रकारचे असे वॉच घेतलेले आहेत आणि चांगले मिळाले आहेत. अशा युनिक वस्तू एक्झिबिशनमध्येच मिळतात, तर चांगलं वाटतं. तर इथे दोन वॉच आम्ही अशा प्रिंटचे वगैरे घेतलेले आहेत.
मात्र पाहूया हा पुढचा परफॉर्मन्स. नूतन ज्ञान मंदिर कल्याण, लवकरात लवकर स्टेजवरती यायचंय.
हे इकडे सगळं फूड सेक्शन, या साईडला पण. हे स्पायडरमॅन, बाय बाय. फक्त दोन एका डोक्याला आणि त्या डोक्याला बसले, पण त्यांच्या पोटामध्ये गोळा आला असेल आता. मला बघता वाटते धडधड. ड्रॅगन केवढा मोठा दिसतो बघा ना.
खूप खूप आभार तुमचे, धन्यवाद.
जूट आहे.